नमस्कार मित्रांनो, माझे नाव प्रांजली दीपक गायकवाड आहे. आज मी आईबाबाविषयी बोलणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. आपल्या जन्मानंतर आपल्याशी दोन सर्वात घट्ट नातं म्हणजेच आई बाबा. जी डोळे मिटेपर्यंत प्रेम करते ती आई आणि जे डोळ्यात प्रेम न दाखवता प्रेम करतात ते बाबा. आई बाबा या दोन शब्दात आपलं सारं विश्व समावलेलं आहे. जी रोजच्या जेवणाची चिंता करते ती आई आणि जे आपल्या आयुष्यभराच्या जेवणाची तजवीज करतात ते बाबा. आई बाबा हे आपले गुरु आहे. आपल्यावर निस्वार्थी प्रेम करणारे व आपल्यासाठी कष्ट सहन करणारे असतात ते आई बाबा. आपण जीवनात यशस्वी व्हावे यासाठी ते आपल्यावर चांगले संस्कार करतात, चांगली शिकवण देत असतात. असे म्हणतात की आ- आपण जरी आपल्या कातड्याचे जोडे बनवून जरी त्यांच्या पायात घातले तरी त्यांचे ऋण कधी फिटणार नाही, एवढे त्यांचे आपल्यावर अनंत उपकार आहेत. आई बाबा हे म्हणजेच आपल्या आयुष्याचे दोन मजबूत स्तंभ म्हणजेच आई बाबा, ज्यांनी आपल्याला बालवयात व तरुण वयात आपला सांभाळ केला सांभाळपणा केलेला आहे, त्यांना म्हातारपणा जपणे हे आपले कर्तव्य आहे. आई ही दिव्याची ज्योत असते आणि बाबा तोच प्रकाश परिवाराला मिळवण्यासाठी ज्योतीचे चटके सहन करणारे असतात ते बाबा. आपण कितीही मोठं झालो तरी त्यांच्यासाठी आपण लहानच असतो. म्हणून मी एक तुम्हाला आई बाबाविषयी एक छोटीशी कविता बोलत आहे. आई वडील माझे थोर, काय सांगू त्यांचे उपकार. आई वडील माझे थोर, काय सांगू त्यांचे उपकार. जीवनाच्या वाटेवरती किती असतो त्यांचा आधार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार. एवढे बोलून मी माझे विचार थांबवते.